महायुतीला आगरी सेनेचा बिनशर्त पाठिंबा जाहीर. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचला असून ठाण्यातील आगरी सेनेने महायुतीच्या उमेदवाराला पत्रकार परिषदेत पाठिंबा जाहीर केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. विरोधकांचे आरोप प्रत्यारोपाचे सत्र सुरू असतानाच प्रचाराची रंगतही वाढत चालली आहे. शिवसेना, भाजप, आरपीआय, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते महायुतीचा प्रचार जोरदार करत आहेत. अशातच स्थानिक भूमिपुत्र असलेल्या आगरी कोळी बांधवांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या आगरी सेनेने आपली भूमिका जाहीर केली आहे.
लावलेला आहे. आणि म्हणूनच या वेळेला भिवंडीमध्ये देखील कपिल पाटलाचं देखील सर्व आगरी कार्यकर्ते काम करते कपिल पाटला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आगरी सेनेचे मेघनाथ पाटील यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय.
आगरी सेनेनं कोणत्याही पक्षामध्ये सामावून आजपर्यंत घेतलं नाही.
यापूर्वी आगरी सेना राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्यासोबत होती. सत्तेत असताना शरद पवार यांनी आगरी बांधवांना पुढे येऊ दिले नाही, तर केवळ आंदोलनाच्या वेळी आगरी बांधवांचा वापर केल्याचा यावेळी मेघनाथ पाटील यांनी म्हटलंय.
केवळ समाजाच्या हितासाठी ज्या ज्या वेळेला लोकांनी, नेत्यांनी आम्हाला आश्वासनं दिली, समाजाचा हित होईल, त्या त्याप्रमाणे साळवी साहेबांनी आपलं मत परिवर्तन केलेलं होतं.
महायुतीच्या पाच जिल्ह्यातील उमेदवारांना त्यांनी पाठिंबा पत्रकार परिषदेत जाहीर केलाय.
कोणत्याही पक्षामध्ये दोन हजार चौदा मध्ये साळवी साहेबांनी प्रवेश केलेला नव्हता.
आगरी सेनेच्या वतीने निवेदन देत आगरी सेनेचे मेघनाथ पाटील यांनी पाठिंबा जाहीर केलाय.
तर आपल्या पक्षाची बांधिलकी नसताना न धरता केवळ पाठिंबा म्हणून स्वतःचा मान अपमान सहन करून समाजाच्या हितासाठी त्या त्यावेळी साळवी साहेबांनी निर्णय घेतले.
यावेळी आमदार संजय केळकर, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, आगरी सेनेचे मेघनाथ पाटील, आगरी युवा सेनेचे राहुल साळवी यांसह इतर आगरी बांधव उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
माझं नाव कैलासरी पाटील आहे. मी महाराष्ट्राचा आगरी सेनेचा उपाध्यक्ष आहे. आगरी सेना ही प्रामुख्याने पाच जिल्ह्यामध्ये आहे. पालघर आहे, रायगड आहे, मुंबई आहे, ठाणा आहे आणि नाशिकमध्ये आहे. आणि पाचही जिल्ह्यामध्ये आगरी आगरी सेनेची चांगलं नेटवर्क आहे आणि ह्या पाचही जिल्ह्यामध्ये युतीचे जे उमेदवार असतील त्यांना जास्तीत जास्त मत मतधिक्याने निवडून आणायचा प्रयत्न हा आगरी सेनेचा राहील.
तुम्ही कोणाला मतदान करता?
सांगितलं ना, युतीचा उमेदवार आहे.
जिंकणाऱ्या घोड्यावर कोणी पैसे लावत असतो.
<laughs> चांगल्या प्रकारे आमचे पाटील साहेब सांगतात.
साहेब, काय नेमका ब- ब- पाठिंबा देण्यामागचा उद्देश आहे?
भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला वाटतं की माननीय
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाचं जे भवितव्य आहे ना, देशाची सुरक्षितता आणि अखंडता आणि देशाचा विकास मोदी साहेबाशिवाय दुसरा कोणीही करू शकत नाही.
मोदीजींच्या कोण करू शकतो?
हा दहा वर्षाचा अनुभव असल्या कारणानं बिनशर्त पाठिंबा आगरी सेनेने महायुतीला दिलेला आहे.
शेवटच्या सहा दिवसात ठरलं का?
नेटवर्क एवढं आहे की आता एका दिवसामध्ये देखील सपोर्ट प्रचार होऊ शकतो.
महायुतीचा या आगरी सेनांच्या मतेचा.
माननीय राजाराम साळवींच्या नेतृत्वाखाली गेली छत्तीस वर्ष आगरी सेना काम करते आहे आणि भूमिपुत्रांचा एक बुलंद असा आवाज आगरी सेनेच्या माध्यमातून या चारही जिल्ह्यामध्ये असतो.
त्यामुळे या महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी आमच्या आगरी सेनेच्या सर्व लोकांचं, पदाधिकाऱ्यांचं, साळवी साहेबांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण की भूमिपुत्रांचा हा एक बुलंद आवाज आहे, यांचं एक मोठं संघटन आहे आणि त्यांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर विश्वास टाकून देशाच्या एकतेसाठी, अखंडतेसाठी, विकासासाठी तिसऱ्यांदा हा पाठिंबा दिलेला आहे. सक्रिय दोन हजार चौदालाही होता, दोन हजार एकोणीसलाही पाठिंबा दिला होता आणि दोन हजार चोवीसलाही आहे. त्याच्यामुळे एकीकडे कुणबी सेनेचा तर पाठिंबा आहे आणि तसाच आगरी सेनेचा पण पाठिंबा आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवारांची ताकद आणि बळ जे आहे ते निश्चितपणे वाढलेलं आहे.